तर मंडळी, ही घटना आहे कामठा या गावातील. भाजपचे आमदार राम रातोळीकर यांच्या विरोधात ग्रामस्थांनी आणि युवकांनी घोषणाबाजी करत त्यांना गावातून हाकलून दिलाय, पिटाळून लावलाय. त्याचं घडलं असं की ज्या वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ऐरणीवर आता आलेला आहे आणि त्यात आमदार साहेब हे गावामध्ये दत्त जयंतीच्या महाप्रसादाच्या निमित्ताने आलेले होते आणि हे आले असता गावातील काही तरुण मंडळींनी आणि काही ग्रामस्थ मंडळींनी त्यांना जाब विचारला की तुम्ही आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय केलं. त्यावरती राम रातोळीकर यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यासमोर मराठा समाजातील युवकांनी, संतप्त झालेल्या युवकांनी घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न केला. आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकत आहोत मंडळी की काही युवक हे अक्षरशः पाण्याचे जार घेऊन या गाडीच्या समोर उभे ठाकल्याचं आपण लक्षात येऊ शकता. राम रातोळीकर हे आमदार आहेत भाजपचे आणि त्यांच्या विरोधात घोषणाबाजी ही करण्यात आलेली आहे. मंडळी, आता मनोज जरांगे पाटील यांनी पुढील कारवाईसाठी आता सरकारला एक नवा अल्टिमेटम दिलेला आहे आणि या अल्टिमेटममुळे संपूर्ण मराठा समाजामध्ये तीव्र आणि संतप्त अशा भूमिका आणि तशी लाट सध्या बघायला मिळते आहे. राम रातोळीकर हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात कामठा या गावामध्ये या मराठा समाजातील युवकांनी तसेच ग्रामस्थांनी त्यांना मराठा आरक्षणाच्या संदर्भात ही विचारपूस केलेली आहे. तुम्ही आतापर्यंत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती काय काय भूमिका तुमची घेतली आहे असा सवाल या संतप्त नागरिकांनी आमदार साहेबांना विचारलेला आहे. त्यामुळे आमदार साहेब यांची पूर्ण गोची झालेली आहे. त्यांनी देखील काही प्रमाणात समजवण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे, परंतु ज्या पद्धतीने मराठा समाजातील युवक आणि काही ग्रामस्थ मंडळी या सर्व प्रकारामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत ते अत्यंत संतप्त आहेत आणि या गाडीच्या समोर म्हणजेच आमदार साहेबांच्या गाडीच्या समोर काही हे युवक मंडळी उभी ठाकलेली आहेत. आमदार साहेबांना त्यांनी मराठा आरक्षणाच्या वरतून हा विचारलेला जबाब आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावामधनं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आणि अशा संतप्त प्रतिक्रिया उमटायला लागलेल्या आहेत. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा प्रशासनावरती आणि शासनावरती तणाव वाढणार आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जो प्रलंबित निर्णय आहे तो निर्णय लवकरात लवकर लागावा अशी या मराठा समाजातील संपूर्ण बांधवांची भावना आहे. अशा पद्धतीचं हे कृत्य आता वेगवेगळ्या ठिकाणी घडायला लागलेले आहेत आणि अशा या कृत्यांमधनं आता निश्चितच या सगळ्या गोष्टींवरती कसं उत्तर द्यायचं यापुढे पेच निर्माण झालेला आहे.